झाला हो, आंब्यावर चढलेला होता. ह वासाळ पोर खाली ठेवलं आंब घ्या, तर पिकलेला आंबा पडल्या पडल्या खातात. म्हणून जो वरती जो पिकलेला खा आंबा खाता होत ता बघ दलिद्र्या पोरांना मग आंबा खाया सुरुवात केला. खतरनाक जो झेल्यातच काढाय झेल्यातच खायचं. हो बघा
ओ मला फेकलं मारीन.
भिकलवून मारीन मजा मेला खाली पडतात तर सगळं तुम्ही खाता. हे तुला भेटला का रे पिकलेला?
हम्म.
भेटला का?
पहिल्यांदाच खातोय.
मग साधा काही काम हा वरती तुम मग तुम्ही सांगा असं झेल्यातून काढताना कोणी खाल्ला नाही का?
मेला देत नाही खाली पडलं तर.
यायला नुसतंच खाली ठेवीत नाही त्यांचा झाला सपाट नाही नटा.
आंबट आहे आंबट आहे.
मेला गोड आहे, तुला कुठला आंबट भेटला?
मला आंबट खाली जलजलत जातोय.
बघा बघा ओ, तुम्हाला आंब खायला आणलं का काढायला आणलं?
हा अरे काढियात आलाय पण बघितलं एक आंबा तुझा आंब्याचा.
काय खाय बघितलं?
हा का पैसा देणार नाही?
पैसे देणार नाही. आंब खाल्लं एका आंब्याचं का एक पन्नास रुपये आंबा आहे.
आंबा तो सगळं खाली टाकून झाड खाली आग लागली आंब्याला असं छप्पन काढून.
काय खाल्लं मग? खाल्लं कशाला? उतरा खाली मग.
आंबट आहे आंबट.
हा हा मग खातोस कशाला?
आंबट आहे गोड कुठला? हा ते तेच बघतली.
चव बघा त्यांनी.
तेच बघितली काय?
काय सांगत, घे तुझा आंबा. नको.